तीर्थक्षेत्र पैठण नाथसागर जायकवाडी धरणाच्या पायथ्याशी असलेल्या जांभूळ वनात झाडाखाली उघड्यावर पंचाहत्तर वर्षीय निराधार आजी हलाखीच्या परिस्थितीत असून या आजींना स्वयंसेवी संस्थांनी आधार द्यावा अशी बातमी दैनिक तरुण भारतच्या वृत्तवेध चॅनेलमध्ये देण्यात आली होती. सदरील न्यूज पाहून पैठण तालुक्यातील प्रवाह अनाथालय टाकळी अंबडचे प्रमुख रामेश्वर गोरडे हे आजींच्या मदतीला धावले असून त्यांनी या निराधार आजींना आधार देत बीड येथील स्नेह सावली परिवार आश्रम रामनगर येथे सुखरूप पोहोचवून आले. मूलबाळ नसलेल्या आणि पंधरा वर्षांपूर्वी पती वारलेल्या सखुबाई आसाराम डुकरे वय पंच्याहत्तर या आजींना घरच्यांनी काढून टाकले. त्या आजींना जीवनाच्या खडतर प्रवासावर पैठणच्या जांभूळवनात एका झाडाखाली उघड्यावर आश्रय घेतला, ज्यात आजींना परिसरातील चहा नाश्त्याचा व्यवसाय करणाऱ्यांनी आधार दिला. परंतु रात्रीच्या वेळी निर्मनुष्य होणाऱ्या जांभूळवनात आजींचे राहणे धोकादायक बनले. पैठणला अवकाळी पावसाने दाणादाण उडवली असताना त्या पाण्यात आजी भिजल्या आणि त्यांची प्रकृती बिघडली असता याबाबत वृत्तवेधच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या खडतर परिस्थितीवर व्यथा मांडण्यात आली. नेमकी ही बातमी लहान अनाथ बालकांना आधार देणारे पैठणचे सुपुत्र रामेश्वर गोरडे यांनी पाहिली आणि आमच्या प्रतिनिधींशी चर्चा करून आजीबद्दल माहिती घेत आजींची भेट घेतली. आजी राहत असलेल्या ठिकाणाची परिस्थिती पाहता त्यांना योग्य जागेवर हलवणे गरजेचे असताना गोरडे यांनी पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्याशी संपर्क करून आजींना बीड रामनगर येथील संस्थापक निलेशप्पा मोहिते यांच्या स्नेह सावली आश्रम या ठिकाणी नेण्याचे कळवले आणि रामेश्वर गोरडे यांनी आपले मित्र चिराग फारुखी, अक्षय वाकडे, नारायण ढोले, शुभम लोहारे आदींच्या सहाय्याने स्वखर्चाने आजींना पैठणच्या जांभूळबनातून बीड रामनगर येथील स्नेह सावली आश्रमात पोहोचवून आले. अलौकिक सामाजिक कार्य करणारे रामेश्वर गोरडे यांची ही कृती उल्लेखनीय असून त्यांच्या या कार्याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. आजींना त्या दिवशी बीडला नेण्यात आले. अवकाळी पावसाचे सत्र सुरू असताना नेमक्या त्याच दिवशी रात्री पैठणला तुफान वाऱ्यासह अवकाळ बरसला आणि आजी थांबलेल्या ठिकाणी झाडाची मोठी फांदी तुटून पडली. आजींना तेथून हलवले असल्याने तेथील मोठा अनर्थ टळला.